नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा का, ह्या एक घायपात किंवा याला म्हणतात केकताड म्हणतात आमच्या इकडे. याचे काय करायचे, छोटे छोटे एवढे तुकडे करायचे आणि डाळिंबाच्या त्याला आपण ताजं शेणखत वगैरे टाकलंय, ज्याला उन्नी वाळी याच्यापासून संरक्षण करण्यासाठी एवढ्या छोटे छोटे याचे तुकडे करायचे आणि प्रत्येक ड्रिपर खाली बुजायचे, ज्यांनी उन्नी वाळी शंभर टक्के लागत नाही. याचं प्रात्यक्षिक दाखवतो मी तुम्हाला लगेच. शेतकरी मित्रांनो, हा बघ, हे असे दोन चार तुकडे घ्यायचे आणि ह्या ड्रिपर आहे, ह्या ड्रिपर खाली असे पुरून टाकायचे. म्हणजे काय होतं, इथून पाणी येणार, नंतर हे कुजून संपूर्ण इथली बऱ्याच प्रमाणात वाळवी किंवा उन्नी, म्हणजे त्याला हुमणी आळी म्हणतो, ती येणार नाही ह्या पिकासाठी. हे बघ, हे डाळिंबाचं झाड आहे, याच्यात विदाऊट बेसल डोस हे दुसरं वर्ष आहे आमचं. एक दाणा सुद्धा याला रासायनिक खत न टाकता हे डाळिंब ह्या वर्षी फोडण्यात येणार आहे. धन्यवाद.